नमस्कार मित्र, गुड मॉर्निंग. वाजल्यात आता साडेआठ. सो आपण आता आज गाडीचा ऑइल थोडं लेवल करायचे इंजिन ऑइलचा गाडीच्या. सो तोच आता दाखवतो तुम्हाला कसा ऑइल करतो. हा ग्रीन नॉब आहे ना, हा इथून ऑइल लेवल करायची आपण असते गाडीमध्ये, कारण इथं हा गेज लाईन आहे ना याला, या नॉबला. सो दाखवतो या तुम्हाला. गाडी आपण तीन तारखेला घेऊन गेलो होतो सर्व्हिस सेंटरला, शोरूमला. हे बघा, एवढा ऑइल लेवल आपली कमी झाली आता. आणि आता ही ऑइल लेवल आपण टाकूया गाडीमध्ये, ऑइल लेवल करू मग समजेल आपल्या. आणि हा ऑइल लेवल करताना गाडी ऑइल लेवल करताना गाडी कधी पण उभी असली पाहिजे रात्रभर, तेव्हा तो ऑइल सर्व खाली येतो आणि आपल्या लेवल समजते. आणि तो गाडी त्याच्यात इंजिन पण थंड पाहिजे, गरममध्ये टाकायचं नसतं ऑइल, नाही तर आपली क्लच प्लेट वगैरे जाते याच्याने. हे बघा, आता ऑइल लेवल आपली एच लाईनच्या एकदम परफेक्ट लेवलला झाली आहे का. ती एच लाईन आहे ना, ही समोरची हाय लाईन, ही खालची लो लाईन आहे आणि ती वरची हाय लाईन आहे. तर हाय लाईनचे लेवल जी आहे ना खालची लाईन, सो ऑल ऑइल level करून झाले आपले आता मस्तपैकी. बघूया गाडी चालू करतो. गुड मॉर्निंग गाईज. आता उठलोय, वाजल्यात पावणे दहा. आता आता जातो आता नाश्ता करायला. पहिला नाश्ता नाही केला तर दिवसभरात आपल्याला काय फिरायला आपल्याला भेटतच नाही कुठं. नाश्ता करून असलं करून घेतला म्हणजे कसं दुपारपर्यंत टेन्शन राहत ना काय. तर आता आपण आता नाश्ता करू आणि मग जाऊ अक्षयच्याकडे. अक्षयने आता फोन केला होता, दादा जरा काम आहे ये इकडे. तर त्याला घेऊन नाक्यावर जरा एक सामान घेऊन यायचं दरवाजाचा. सो त्याला घेऊन येऊ आणि तो दरवाजा घेऊ आणि आपण जाऊ त्यांच्याकडे. मग त्याच्यानंतर कुठे जाईन कुठे नाही ते तुम्हाला मी सांगेनच. तोपर्यंत आपल्यासोबत असेच राहा. इकडे बघा माझी माई कशी बसले, ताईच्या मांडीवर बसले. पोरीला माझ्या सर्दी झाली बघा ना कशी, जाम सर्दी झाली पोरीला माझे. जा तिथे बस. हा चल हॅलो.
तुला जा तिथं बघ.
इकडे बघा आपला अंडा फ्राय चालू आहे. हा चले चले.
केलं नाही खायचं तुला.
मोटर टाकी भरेल कालच्या की होतल बंद गेले नाही ना, चालू आहे ना थोडीशी. ये सो आपली गाडी बिडी वगैरे पुसून झालेली आहे. सो आपण निघू आता थोड्या वेळात नाश्ता वगैरे करून. तिकडे आलाय केरीवाला. आज संडे आहे ना म्हणून रोडला कोणीच नाही, सर्वांची सुट्टी. बस इथं का का ग का आला? चल माव. ही शेंबडी बघा, ही शेंबडी, ही शेंबडी बघा, शेंबडी. काय लय शं-, सर्दी झाली हिला ना बाबू, सर्दी झाली माझ्या पिल्लूला. नाही झाली बाबा, झाले ना. आता माझ्या इथं नको नको, माझ्या नको, मी आता नाश्ता करतो. माई काय खाते तू? काय खाते? काय खाते तू?
दाखव.
दाखव काय, दाखव म्हणा काय ते, काय चना, चणे खाते माई, चणे. सर्दी झाली ना तिला. हा का आता माऊ कुठे जायचं फिरायला आपल्याला? बम बम कुठे जायचं आहे? बम बम कुठे जायचा? तू येते बम बम? नाही येत? येते बम बम?
हे हो बोलत हो.
हा येते येते येते. हिला येत नाही ना करता, हो ना हो ना करते बघा. इकडे बघा आता आम्ही चाललोय कलव्याला, यांना घेऊन चाललोय कलव्याला. हे बघा माई, ताई, रिद्धी, सविता, डुगीताई. ही बघ कुठे चालली तू? बघा कुठे चालली सांगते ही बोम.
चप्पल कुठे आहे माझी?
मम्मीला विचारते कुठली बोलली ती व्हाईटवाली झाली समोरची आंटी.
अरे नवीन घेता चाल तुम्हाला.
हा काढतीच. चला या गाडीत आपण मस्तपैकी. मग अशी जाऊन आलो, अक्षयचं काम होता, सो जाऊन आलोय आपण. तर आता चला जाऊ यांच्यासोबत. त्यांना आज कसा संडे आहे ना, मग त्यांना माहिती आहे मी संडेला सकाळी जात नाही गाडीवर. सो आता चाललोय यांना घेऊन कलव्याला. चला आपण जाऊन येऊया. भाऊ नाच ये माई, ये, नाचते बघा कशी. ये इकडे बघा. हे खाली नको, खाली नको तिला, वरती उचल, वरती उचल, वरती उचल. हे बघा आम्ही आता सर्व चाललोय, रिद्धी, माई, मी, सविता ताई, आम्ही सर्व आता चाललोय आपला कलव्याला. यांना मार्केटमध्ये जायचा कलव्याच्या. ताई बोलते, ताई त्यांचा कलवा आहे ना तो, ताईला कलव्याला दिलेली आहे ना. चला आपण जाऊन भेटूया तिकडे.
कोण भेटले आपल्याला? आता आपण पण तिकडे चाललो तर त्याला म्हणलं बस लगेच, त्याला आपण सोडू आता त्यांच्या घरी आणि आपण जाऊ कलवा मार्केटमध्ये. बघा आम्ही आता चाललोय कलव्याला मार्केटमध्ये. आमची ताईचं पहिलं इकडे घर होतं या साईडला. सो तिथे बघा ही बिल्डिंग बनली आता, ही समोर दिसते ना ही बिल्डिंग, ही ताईच्या घराजवळ बनली आता. पहिले ताईचा इथंच घर होता. चला आपण आता मार्केटमध्ये जाऊन भेटूया. बघा हे इथे नॉवेल्टीच्या दुकानामध्ये आलेत आता रिद्धी, माही, ताई. रिद्धीला काय बघते? कशाचा? कोणचा? रिद्धीचा? यो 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 कलर, यो यो यो, पण शक्यतो यो त्याचा. फोटो बघू कुठे दिसतंय, कुठे आहे बाबू तो? कुठे आहे? काय तो
पप्पा तो गाडी पकडा ना.
कसं करते तो? कसं करते, कसं करते तो माऊ? माऊ तो कसा करते? माईला मजा आली बघा किती. ना ते हे घे. काय काय काय? हा
ये लगा के देखो कितने का ये?
माव
क्रीम साफ करो कोणी.
माव ए तिला पकड, ए तिला पकड,
एक सौ बीस. हाँ हाँ, एक सौ बीस रुपये का है. डायमंड ज्यादा थोड़ी उसमें क्या.
ए तिला पकड रिद्धी. ए चालली बघ ती. ये इकडे माव, इथे माव. हे बघ काय, ए बघ, हे बघ, यो पकड, यो घे, यो घे, यो इथे आहे, चालली बघ डबल. सो इकडे बघा आपल्या पालखीचा बॅनर लागलेला इथे. आपण कलव्याला आहे आता खारेगावच्या इथे. सो आपण आता चाललोय घरी. कलव्यावरनं सर्व यांना काय घ्यायचं होतं ते घेतलं यांनी. आपण एक बिर्याणी पण घेतली इथून, सविताला पाहिजे होती बिर्याणी. बघा हसते, बघा बिर्याणीचं नाव काढलं तर हसते. सो आता आपण ती बिर्याणी घेऊ, घरी जाऊ, जेवायला बसू आता गेल्या गेल्या. मग बघू पुढे काय, कुठे जायचं काय ना. संध्याकाळी संध्याकाळी जायचं का कुठे अजून?
हो, आमचं
अजून संध्याकाळी त्यांना अमृतनगरला जायचं. ताई सांगते अमृतनगरला जायचंय. चला आपण आपल्या सोबतच राहावं असे.
चला ना भलता पालथा.
इकडे बघा माई कशी माझ्या जवळ आहे. बेटा पकडून ठेव पप्पाला, पकडून ठेव टाईट. हा बघितलं, टाईट पकडून ठेव सांगितलं, बघा कशी प- पकडते लगेच ना माव असा. चला आपण आलो आता आपल्या नाक्यावर शिलपाट्याला. सो आपण आता घरी जाऊ, मस्तपैकी जेवू. बिर्याणी पण घेतली आपण, घरी चिकन बनवलाय, भाकरी बनवलाय सवितानी. चला इकडे ही झोपले, इकडे ही झोपले, दोघी बी कसे झोपले बघा माझ्या मागे, बघितला.
कोणता फोन येते?
अं, अमित आले. इकडे बघा रिद्धीचा लगेच जेवण आलाय. काय घेतले बघा यांनी, बिर्याणी घेतली रिद्धीला, बिर्याणी चिकन आम्ही घेतले ना आता. आणि माव बघा माझी कशी बसले आता. आणले आणले आले आले. इकडे बघा माझी माव, ही लोक कशी हे करतात बघा माझी माव कशी, माव मावी पण आव येऊन बघा कशी झोपली ती अंगावर ना. आता बघा ती बघा ती बी खाते काहीतरी. चला आपण पण आता कपडे काढू. रिद्धीचं जेवण झालं का आपण बी जेवू. तर वाजल्यात किती, आज उशीर झाला, एक वाजलाय. आता कपडे काढू आणि मस्तपैकी जेवणा जेवायला जाऊ आपण. चला रिद्धीचं जेवण तर झालंय. आता मी आणि सविता आम्ही दोघं जेवतोय. सो ती पण आता खाली वाट बघते जेवायला, होते या लवकर, कारण टाईम बी जाम झाला आज. एवढा एवढा टाईम होत. हे बघा चिकन भाकरी बिर्याणी. ही बघा बिर्याणी घेतले सविताने, सुका चिकन घेतले, तिला सुका चिकन आवडतो. मला असा रश्श्याचा ग्रेव्हीवाला आवडतो, म्हणून मी हे बनवलं माझ्या दीदीने. सो या जेवायला. तर बघा माझं जेवण झालंय. आता हे अजून जेवतं, कशी जेवते बघा ते याच्या. आणि बिर्याणी खाते बघा, तेव्हा बिर्याणी बघा, बिर्याणी येते तवरी खपली बघा, खपवली आता काय आणि बिर्याणी ते एक डबका ठेवले.
तुझं जेवण लय लय मोठा खपली गेला आता. बोल बोल सांग म्हणजे
लय खाते ना बाबा, डेंजर आहे ना हे.
खत्री खाते मी, डेंजर मी.
ही बघा हिला झोपवले, पण जवळ जाणार ना बेडरूममध्ये मी वरती, तर वरती न- न- दिसत नथ पण नथ. ए नथे चल वरती आपण झोपू जाऊ, चल. बघितला
तुला ती पिशवी आहे सफेद, ती द्या माझ्याकडे आणून.
नाही मी नाही मी ना आता काय ते, मी चाललो आता झोपायला, मला तर झोपायला. मी एक तर उठलोय लवकर पण.
ठीक आहे.
चला आपण आता जाऊन झोपू. ही झोपू अगर ना झोपू ही पोर, मी झोपतो आता जाऊन.
मी ती मी पण आली तुझ्यासारखी.
चला माई तर झोपली बाबा आमची, तिकडे बघा माई ताई झोपले मस्तपैकी. चला आपण बी बघू, वाजले आता दोन. चला सो आता निघलोय मी गाडीवर. गाडी बिडी धुवून झाली आपली. सो आता मी गाडीवर जातोय. आपल्या सुट्टी नाही केली आपण अजून, कारण सुट्टी करायला आपल्याला बुधवारपासून सुट्टी करणार आपण चार पाच दिवसासाठी. बुधवारी तांदूळ आहेत, शुक्रवार गुरुवारी सॉरी गुरुवारी तांदूळ आहेत, गुरुवारी तांदूळ आहेत, शुक्रवारी हळद आहे आणि शनिवारी लग्न आहे आणि रविवारी सुट्टी आणि सोमवारी पूजा आहे. सो चार पाच दिवस सुट्टी आपल्याला काढायला लागेल, म्हणून त्याच्यासाठी आता हे चार दिवसच गाडीवर जाणार. मग त्याच्यानंतर आराम करणार आहे आपण चार दिवस. चार दिवसाची सतत ब्लॉग बघत राहा तुम्ही, तुम्हाला दाखवेनच मी तिथं लग्नाच्या ह्याच्यामध्ये काय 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 करणार काय काय नाही ते आपल्या लग्नात. चला आपण घरून निघाल्यानंतर शिलफाटा नाक्यावर आलो. तिकडनं आपण आलो इकडं घनसोली स्टेशनला. हा घनसोली स्टेशन आहे. आता इथेच समोर बाजूला पुढे आपल्याला सी एन जी पंप आहे. आपण जाऊ इकडे सी एन जी पंपवर गॅस भरायला. हे इथे बाजूला स्टेशनच्या जस्ट बाजूलाच आहे सी एन जी पंप हा. हे बघा इथं जागेच लेफ्टला स्टेशन आहे, हा स्टेशन आहे आणि इथं बाजूला जागेच इथं गॅस स्टेशन आहे. हे बघा. सो चला आपण आता आलो इथे, तर इथे गॅस भरून घेऊ. गाडीत गॅस पण आपल्या दोनच गाड्या आहेत. गॅस तर भरली आपण गाडीमध्ये. आता आपण गॅस भरून निघलोय जायला शिलफाट्याला आपल्या नाक्यावर. सो आता जाता जाता जर पॅसेंजर भेटले आपल्या दिव्या बिव्याचे तर आपण डायरेक्ट दिव्यालाच जाऊया, नाहीतर आपण डायरेक्ट शिलफाट्यापर्यंत पॅसेंजर भेटलं तर शिलफाट्यापर्यंत जाऊया. चला बघूया आता कुठले पॅसेंजर भेटतात आपल्याला. चला सांगितलं मी कुठपर्यंत कितीपर्यंत गेलो मी ते तुम्हाला. सो आपण दिव्यावरनं निघलो आणि आपल्याला एक भाडं भेटला कोपरखान्याचं. कोपरखान्यावरनं भाडं मारून आपण तिकडनं आपण गेलो कोपरखान्यावरनं आपल्या वाशी सेक्टर नऊचा भाडा भेटला. वाशी सेक्टर नऊच्या नंतर आपण सीधा आपल्या घरी चाललोय. चला भेटू नंतर आपण. ही बघा आपली गाडी. आपण आता आहे कोपरी गावाची, इथं कोपरी गावाजवळ आहे. आपण जरा एक मित्र मित्राने आवाज दिला तो त्याला बघायला गेलो आपण. त्याने आवाज दिला तिथं, दादा कुठे गेलेला, त्याला सांगितलं बरं भाडा घेऊन आलतो. सो आता आपण तो भाडा वगैरे मारून झालाय आपला. मग आपण आता निघू शिलफाट्याला वापस आपल्या स्टँडवर. चला भेटू रस्त्यात आपण. आपल्या स्टँडवर होता आहे मी. आणि आता इथे गाड्या बघा किती लागल्यात. नंबर आज संडे आहे. हे बघा एवढ्या गाड्या आहेत अजून. यांच्यानंतर आपला नंबर लागेल आता शेवटचा आहे. दोन चार पाच सहा सातवा नंबर माझा आहे. आता वाजल्यात सव्वा नऊ. तर आपण आता बघूया आपल्याला अकरा साडे अकरा अकरापर्यंत किती ट्रिप होतात ते आपल्या. मग त्याच्यानंतर आपण जाऊ घरी. चला.